बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला माहीत आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी याचे फॉर्म भरणे सुरू आहे. त्याची अंतिम मुदत 10/5/2025 अशी आपल्याला देण्यात आलेली होती. तर या संदर्भामध्ये आपल्याला फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. काय आहे की फॉर्म भरण्याची तारीख ही आपल्याला 10/5/2025 ऐवजी 14/5/2025 करण्यात आलेली आहे. तर काय आहे हे प्रसिद्धीपत्रक आपण एक थोडक्यात बघूया. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025च्या संदर्भामध्ये आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. <clears throat> परीक्षेची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर 25/4/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची जी मुदत होती ती 10/5/2025 ऐवजी 14/5/2025 करण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची जी मुदत आहे ती 14/5/2025 रोजी रात्री 11:59 असणार आहे. बघा, दिनांक 2/5/2025च्या शासन शुद्धीपत्रकानुसार शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र ठरणार आहे. आता आपण त्या दिवशी बघितलं की शासन निर्णय आलेला आहे ज्यानुसार जे उमेदवार अंतिम वर्षास अथवा लास्ट सेमिस्टर शेवटच्या सत्रामध्ये आहे तर त्यांना देखील ही परीक्षा देता येणार आहे. मात्र दिनांक 5/5/2025 यापूर्वी आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांना सदर सुधारित तरतुदींचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी पुनश्च आवेदनपत्र भरावे. पुनश्च भरलेले आवेदनपत्र अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द होईल. म्हणजे ज्यांना या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी जर अगोदर फॉर्म भरला असेल तर त्यांना पुन्हा एकदा फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुम्ही 2 वेळा 3 वेळा जर कुठल्याही कारणास्तव फॉर्म भरला असेल तर अगोदरचा फॉर्म तुमचा रद्द होऊन तुमचा नंतर शेवटी भरलेला फॉर्म ग्राह्य धरला जाणार आहे. त्यानंतर बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 परीक्षा घेण्याचे आयोजन 24/5/2025 ते दिनांक 5/6/2025 या कालावधीमध्ये करण्यात आलेले असून B.Ed व M.Ed महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांच्या परीक्षा कालावधी दिनांक 24/5/2025 ते दिनांक 5/6/2025 या कालावधीमध्ये नियोजित असेल तर अशा विद्यार्थी किंवा उमेदवारांनी आपली माहिती विहित नमुन्यामध्ये इथे जी वेबसाईट दिलेली आहे या लिंकद्वारे 14/5/2025 पर्यंत सादर करायची आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे ग्रुप सीची परीक्षा आहे 5 तारखेला. तो फॉर्म जर कुणी भरलेला असेल MPSCचा तर ते उमेदवार, त्याचबरोबर B.Ed, M.Ed किंवा मेन तर B.Ed, M.Ed आणि D.Ed च्या उमेदवारांची देखील मला असं वाटतं परीक्षा आहे. तर या सर्वांनी काय करायचं, इथे तुमची स्वतःची माहिती तिथे भरून द्यायची आहे. उमेदवारांनी वर दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास उमेदवार परीक्षेपासून वंचित राहिल्यास याची सर्वस्वी जबाबदारी त्या उमेदवाराची राहील. तर या पद्धतीने माहिती मागवता याचा अर्थ ज्या उमेदवारांची परीक्षा असेल त्यांचा एक त्या दिवशी न घेता किंवा त्या टप्प्यात न घेता नंतर परीक्षा घेतली जाऊ शकते. याचा अर्थ असा होऊ शकतो की परीक्षा पुढे जाणार नाही, उमेदवारांची माहिती मागवली जात आहे. जर हे उमेदवार कमी असतील तर त्यांची परीक्षा घेतली जाईल, परंतु हे उमेदवार खूप जास्त प्रमाणात असेल तरच परीक्षा पुढे जाऊ शकते असं एकंदरीत यावरून दिसत आहे. तर यावरून आपल्याला लक्षात आलेलं आहे की परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत वाढलेली आहे. त्याचबरोबर ज्यांचे ज्यांचे आता ज्या इतर स्पर्धा परीक्षा आहेत त्यांची माहिती मागवलेली आहे. हे दोन महत्त्वपूर्ण मुद्दे यामधून आपल्याला समजलेले आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey channel subscribe केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील.